सुंदर गाडी सेमीला पात्र. सुटला तीस.
गट क्रमांक या मैदानातला तीस पळतोय आणि तीस मध्ये लढत चालू आहे. गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार तिसावा बैलगाडी मालक? गट पास सेमीला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. खालच्या साईडनं सुंदर अशी गाडी पळते चिम्या ड्रायव्हरची आणि आड्याल इकडे प्रतीक ड्रायव्हरची अतिशय सुंदर.
गट क्रमांक तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी पांडुरंग निवृत्ती रुपनवर अमरापूर ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चिम्या ड्रायव्हर नरसिंहपूरकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली गायत्री अजय सेठ होळकर ही आमिर इनामदार कराड येळगाव आणि विक्रम पवार भाटवडेकरांचा या ठिकाणी पळाला सर्जाने, त्याच्याबरोबर पळाला जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा.